नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ पंचायत समिती अंतर्गत मुख्यमंत्री कृती कार्यक्रम 150 दिवस यामध्ये मावळ तालुक्यातील प्रथम ग्रामपंचायत जी शिवली भडवली आहे यांनी एक सॉफ्टवेअर निर्माण केलेलं आहे की मी SMSद्वारे मिळकतदारांना टॅक्स पावती जाणार आहे आणि या टॅक्स पावतीचं हे सॉफ्टवेअर आहे. मावळचे गटविकास अधिकारी के के प्रधान साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी सेवक थोरात साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. तर या ठिकाणी उच्च शिक्षणाचा फायदा गावासाठी कशा पद्धतीनं करण्यात आलेला आहे, शिवली भडवली ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत माधुरी संदीप आडकर, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल ताई तुम्ही या संदर्भात?
नमस्कार, मी माधुरी संदीप अडकर, सरपंच, शिवली भडवली. आज SMS allocation या एका स्तुतीप्रिय उपक्रमासाठी आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. माननीय BDO साहेब, त्याचबरोबर आमचे ग्रामसेवक होळकर सर आणि आमचे उपसरपंच सुरेश अडकर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही SMS allocation या कार्याचा शुभारंभ करणार आहोत. प्रामुख्याने ग्रामपंचायतीचा कारभार पाहत असताना कर वसूल न होणे हा खूप मोठा विषय आहे आणि त्याच्यावर उपाययोजना म्हणून आम्ही हा एक उपाय शोधलेला आहे. तर याद्वारे आमच्याकडे जितके मिळकतदार आहेत, जितके लोक कर भरणार आहेत, ते त्या सर्वांना प्रत्येक महिन्याला एक SMS जाईल. त्याच्यामध्ये त्यांना किती कर भरायचा आहे, त्यांचा किती कर बाकी आहे, या सर्वांची माहिती त्यांना प्रत्येक एका SMS मध्ये सर्वांना मिळणार आहे.
तर मावळ तालुक्यामध्ये एकूण 103 ग्रामपंचायती आहेत आणि यामध्ये 100% कर वसूल करणारी मावळ तालुक्यामधली उधेवाडी ग्रामपंचायत आहे. तर प्रत्यक्षात मावळ पंचायत समितीचे कार्यक्षम गट विकास अधिकारी के के प्रधान साहेब यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की या सॉफ्टवेअरमुळं, या ॲपमुळं ग्रामस्थांना आणि ग्रामपंचायतीला काय फायदा होणार आहे आणि इतर ग्रामपंचायतींनी या सॉफ्टवेअर अंमलात आणणं का गरजेचं आहे, काय सांगाल सर?
सर्वांना नमस्कार. आपण सध्या 21व्या शतकाच्या मध्यावरती आहोत. विज्ञान तंत्रज्ञानामध्ये आपण प्रगती तर केलीच आहे, परंतु आत्ता आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या उंबरठ्यावर आहोत आणि विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून किंबहुना AIच्या माध्यमातून आपण विविध विकास कामे पुढे नेत आहोत. जसं सर्वांना आपल्याला माहीत आहे की taxation is the soul of development works, म्हणजे कर टॅक्सेशन किती इम्पॉर्टंट आहे आणि हे टॅक्स कलेक्शन ज्यावेळेस आपण टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून करतो त्यावेळेस कर तर आपल्याला पूर्ण वसूल होतोच होतोय, परंतु त्याच्या माध्यमातून आपल्याला विविध विकास कामं देखील करता येत असतात. तर याच पद्धतीचं मावळ तालुक्यामध्ये शिवली भडवली नावाची ग्रुप ग्रामपंचायत आहे, जिने हा एक अभिनंदनीय उपक्रम करून दाखवलेला आहे, ज्याच्यामध्ये ग्राम ऑटोमेशन SMS नावाची सुविधा आपण देत आहोत, ज्याच्यामध्ये जे प्रॉपर्टी टॅक्स होल्डर्स आहेत, मिळकत धारक, साधारणतः 610 मिळकत धारक आहेत, त्या सर्व मिळकत धारकांना याच्यामध्ये ऑटोमेटेड SMS मेसेजची सुविधा देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या कराची रक्कम, ते आर्थिक वर्ष व त्या प्रॉपर्टीचा मिळकत नंबर अशा पद्धतीचा एक मेसेज जाणार आहे. आपली किती थकबाकी आहे, आपण किती आपला कर टोटल किती आहे आणि आपल्याला आता किती भरायची आहे, त्याची ड्यू डेट काय आहे, अशा पद्धतीचा एक SMS त्यांना प्रत्येक महिन्याला तिथे जाणार आहे. याच्यामधून टॅक्स कलेक्शन वाढणार आहे आणि एक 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 अभिनंदनीय उपक्रम आपल्या मावळ तालुक्यामध्ये तयार केलेला आहे. मी इतर सर्व ग्रामपंचायतींना याच माध्यमातून, आपल्या माध्यमातून असं विनम्र आवाहन करतो की सर्व ग्रामपंचायतींनी ह्याच अभिनंदनीय उपक्रमाचं फॉलो करा आणि जास्तीत जास्त टॅक्स कलेक्शन वाढवण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया.
मावळ तालुक्यामध्ये 100% टॅक्स गोळा करणारी जी ग्रामपंचायत आहे उदेवाडी, हिच्याबद्दल काय सांगाल?
उदेवाडीने आतापर्यंत खूप म्हणजे चांगलं काम केलेलं आहे, परंतु तिथे देखील म्हणजे ते मॅन्युअल टॅक्स कलेक्शन होत होतं, परंतु इथे यांनी जी ग्राम ऑटोमेशन SMS सुविधा निर्माण केलेली आहे तीच सुविधा आपण सर्व ग्रामपंचायतीमध्ये रेप्लिकेट करणार आहोत. आणि उदेवाडी ग्रामपंचायतीचं तर म्हणजे त्यांची प्रशंसाच आहे. माननीय मुख्यमंत्री 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत मावळ तालुक्यानं जिल्ह्यामध्ये पहिला नंबर यापूर्वीही काढलेला आहे आणि आता नुकता सुरू झालेला जो माननीय मुख्यमंत्री 150 दिवसांचा कृती कार्यक्रम आहे, या अभियानाअंतर्गतच आम्ही असे वेगवेगळे उपक्रम राबवण्यास सुरुवात केलेली आहे.
मावळ तालुक्यातील 103 ग्रामपंचायतींनी या ॲपची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीचं आव्हान मावळ पंचायत समितीचे BDO गटविकास अधिकारी के के प्रधान साहेब यांच्या वतीनं करण्यात येत आहे आणि शिवली बडवली ग्रामपंचायतीचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे की उच्च शिक्षणाचा फायदा हा गावासाठी आणि अत्याधुनिक ग्रामपंचायत करण्यासाठी या ठिकाणी सरपंच आहेत माधुरीताई संदीप आडकर यांच्या वतीनं आणि तसंच उपसरपंच आणि सदस्य यांच्या ह्या पुढाकाराने हे शक्य झालेलं आहे. आणि तुम्ही यावर्षी किती टॅक्स या ॲपद्वारे आणि याच्या अगोदर किती टॅक्स जमा करत होते?
आमच्या ग्रामपंचायतीचा 2 वर्षाच्या अगोदरपासून 60,000, 70,000 किंवा 1 लाखापर्यंत जास्तीत जास्त आमचा वसूल व्हायचा. परंतु मागच्या वर्षी माझा 5 लाख क्रॉस करून वसूल गेलेला आहे आणि यावर्षी साधारणतः 12 ते 14 लाख रुपयापर्यंत माझा टॅक्स वसूलचं हे आहे, त्यामुळे तो वसूल होऊन जाईल.
या उपक्रमाबद्दल मी आमचे कार्यक्षम ग्राम विकास अधिकारी आनंदकुमार होळकर, सरपंच मॅडम, सर्व सदस्य, तसेच या सर्वांचं एक मॉनिटरिंग करणारे आमचे सक्षम सहाय्यक गट विकास अधिकारी थोरात साहेब, या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि याच माध्यमातून आपणास खात्री देतो की हे जे स्तुत्य टेक्नॉलॉजीचं एक उपक्रम आहे, हा पूर्ण ग्रामपंचायतीमध्ये आम्ही रेप्लिकेट करू. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.